हॅलो,
हम्म, नमस्कार, सुप्रभातम.
सुप्रभात सज्जन श्रोते, वाचक, चिंतक, पाठक. चिंतन किरण क्रमांक अठरा.
हम्म.
शीर्षक आहे वायू पसरे सुवास चंदन तैसे तयाचे आशीर्वचन. अर्थात वायू बरोबर सुवासिक चंदनाचा वास पसरावा, तसंच असं म्हणतात वाऱ्याबरोबर आदिकारणाचा आशीर्वाद पसरत असतो.
हम्म.
तर काव्य असं आहे, बहु बोलता ध्यान चिंतन कैसे साधावे अनुसंधान, जो वरी न मावळे मी माझेपण कैसा उगवे तो सर्वोत्तम.
हम्म. वाह, क्या बात.
सर्वाधार ते आदि कारण न चाले तेथे कार्य कारण, तरी सहज साधता निवांतपण तेथे उगवे ते आदि कारण.
हम्म. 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 हम्म.
चिंतन ध्यान नव्हे काही करणे अथवा नाही असत काही बनणे, केवळ ती सहजची जेव्हा असणे तव तयाचे उदित होणे.
हम्म. हम्म. हम्म.
जेव्हा साधे स्थलकाल अंत अथवा गवसे मी माझा अंत, तेव्हा प्रवेशे तेथे अनंत, जैसा अंधारी उगवे आदित्य.
हम्म. हम्म. क्या बात.
ते बोल नव्हे बोला पुरते, स्वांत अनुभविता साक्षी त्याते, साक्षी ती वाहे तयाचे आशीर्वचन, जैसा वायू पसरे सुवास चंदन.
हम्म. हम्म.
हे विश्ववाणीतलं पाच कडव्यांचं काव्य आहे.
वा वा. हम्म, खूपच छान.
याच्यामध्ये आदिकारणाचा सुवासिक चंदनासारखा आशीर्वाद कसा पसरतो त्याचं आलोडन, त्याचं चिंतन केलेलं आहे.
वा वा. हम्म.
साधू संतांनी सर्वांचे जीवन सहज, सुलभ, निरामय आणि सुसंवादी होण्यासाठीच एका वेगळ्या व उच्च पातळीचा संसार अंगीकारिला, ज्याला म्हणतात विश्व संसार किंवा अद्वैत संसार.
हम्म.
संसार म्हणजे तरी काय, तर व्यक्ती व्यक्तीमधील संबंध आणि मनोव्यापाराचे बहुविध, बहुरंगी व बहुढंगी आयामच ना. या जाळ्यामध्ये निश्चितच जो अडकला
हम्म.
त्याच्या दृष्टीने हा संसार आकर्षक आहेच आहे. मात्र अडकलेल्याची बऱ्याच वेळा घुसमट होते, ओढाताण होते, त्याला सुटकेचा मार्ग गावत नाही.
हम्म.
अशा वेळी साधू संत आपल्या मदतीला येतात. त्यांचे सांगणे एकच असते, सुजन हो, ध्यान चिंतन म्हणजे काय ते समजून घ्या. अशा चिंतनात, ध्यानात जीवन जगण्याचा सन्मार्ग तुम्हाला सापडेल. आदिकारणाचे परमेश्वराचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. विश्ववाणीद्वारे ते काय सांगतात ते पाहूया. आपण ध्यान चिंतन या संबंधात बरेच बोलतो, सांगतो, लगेच प्रश्न पडतो, कुणाचे ध्यान किंवा चिंतन?
हम्म.
परमेश्वराचेच ना? विश्वाच्या उत्पत्ती स्थिती किंवा लय साधक परमात्म्याचेच ना? होय, निश्चितच.
हम्म.
पण ते साधावे कसे याचा मार्ग सांगणे वास्तवात कठीण आहे.
हम्म.
कारण मार्ग किंवा रस्ता तेथे असतो जेथे काही जड निर्जीव असते, जसे स्मशान, देऊळ, मंदिर, मशीद याकडे जाता येते एका निश्चित मार्गाने किंवा वाटेने.
हम्म.
मात्र परमेश्वर हा तुम्हा आम्हाला
वा.
तुम्हा आम्हात आणि जड चेतन व चराचरात असूनही उरणारा, आत राहणारा आणि बाहेर वाहणारा असा ऊर्जा प्रवाह आहे.
हम्म. वा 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 वा. आत राहणारा बाहेर वाहणार.
असा ऊर्जा प्रवाह आहे.
हो.
त्या प्रवाहात जाणार कसे? जायचे निश्चित आहे, पण जाण्याचा मार्ग असत नाही येथे.
हम्म. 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 वा.
मग ध्यानकर्त्याचे चिंतकाचे होणार तरी काय? अशा वेळी परमेश्वराकडे जाता येत नाही, तिकडे जायचा मार्ग नसतो याची खात्री पटल्यावर काय घडते ते पहा.
हम्म. हम्म.
तेथे एक अनायासे परिवर्तन जन्माला येते. काय असते ते परिवर्तन? नीट शांत दक्षतेने पहा, ऐका आणि वाचाही.
हम्म. हम्म.
निश्चितच त्या योगे ज्याकडे जायचा मार्ग नाही, निश्चितच त्या योगे ज्याकडे जायचा मार्ग नाही त्याकडे परमेश्वर म्हणजेच परमेश्वराकडे जाता येते, पोहोचता येते.
हम्म. हम्म.
होय, अगदी मार्गाशिवाय तेथे पोहोचता येते.
हम्म. हम्म.
कसे ते पहा.
हम्म.
मी परमेश्वराकडे निश्चित अशा मार्गाने जाऊ शकत नाही याची खात्री झाल्यावर मार्ग नाही म्हणून माझे जाणे शक्य नाही हे पटते.
हम्म. वा. <laughs>
माझे जाणे तेथे खुंटल्यावर एक नाही, माझे जाणे तेथे खुंटल्यावर म्हणजे मार्ग नाही हे समजून आपण थांबल्यावर एक नवीन परिमिती किंवा आयाम जन्म ध्यानात येतो.
हो. तिथे खुंटल्यावर. हो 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 थांबल्यावर. हा. वा.
काय असतो हा आयाम?
हम्म.
मी जाणे नाही तरी त्याचे येणे किंवा उगवणे शक्य असावे काय?
हम्म.
होय, निश्चितच होय असे आहे त्याचे उत्तर.
हम्म. हम्म.
मी जाऊ शकत नाही या खात्रीमुळे जर हे अनावश्यक मी माझे असे मर्यादित ओझे सहजवावे गळून पडले तर काय होईल?
हम्म. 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 हम्म.
मी रहिततेत रिक्ततेत एक नवीनता, मनोहारी आश्चर्यता जन्माला येईल.
हम्म.
पूर्वी कधीही कुणीही मी द्वारे मर्यादिताद्वारे न अनुभविलेली असेल ही नवीनता किंवा नाविन्य.
हम्म. हम्म.
मीचा लय हेच त्या सर्वोत्तम अधिकारणाचे अनुसंधान होय.
वा वा.
जेथे मी दाराबाहेर गेला तेथे त्याच दाराने तो किंवा सद्वस्तू प्रवेश करते.
हम्म.
त्याला नाव रूप गुण देऊन मर्यादित करणे उचित नाही.
हम्म. उचित नाही.
मात्र मी परमेश्वरापर्यंत पोहोचणे शक्य नाही याची खात्री पटली पाहिजे.
हम्म. हम्म.
या खात्रीतून मीला असहाय्यता, निराशा, उदासीनता येईल. त्या अवस्थेत काही काळ मी राहील आणि अशा नैराश्याचा काळोख गडद झाला, बिकट झाला की मी मरून जाईल.
हम्म. हम्म. हम्म.
तेथे सर्वोत्तम उदित होईल, उगवेल.
होईल.
सर्वांचा आधार परमेश्वर असल्या कारणाने तेथे कार्यकारण संबंध निष्प्रभ होतो.
वास्तवात परमेश्वर असणे, त्याचे केवळ असणे, काहीही न करता उदासीन अवस्थेत असणे, यामुळेच तर सारे काही जन्माला आले आहे. शंका अशी येते की उदासीनतेत काही जन्माला कसे काय येते? फार सोपे आहे हे. जेव्हा वाहणारे पाणी पाटचारी तयार करतात तेव्हा पाटचारीने वाहते. जेव्हा वाहणारे पाणी पाटचारी तयार करतात तेव्हा पाटचारीने वाहते.
पाठ. हं, हं.
मात्र त्याला मार्ग दिला जात नाही, वाट दिली जात नाही, तेव्हा ते अनिश्चित म्हणजे उदासीन असूनही मार्गाने जात असतेच ना. हा जो अनिश्चित मार्ग आहे तोच परमेश्वरी मार्ग किंवा त्याला यादृच्छिक म्हणजे रॅन्डम वे ऑफ फ्लोईंग म्हणतात, तेव्हा त्याला यादृच्छिक मार्ग असे म्हणतात.
हं, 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 हं. हं, हं.
आता याला अनिश्चित म्हणण्याचा तरी आपला हट्ट का?
बर.
कारण एकच की मर्यादित माणसाला निश्चितपणे ते अमर्यादित सांगता येत नाही.
हं.
मात्र माणूस आपले मर्यादित पण मान्य करायला तयार होत नाही आणि त्यामुळेच तो आपली मर्यादा झाकून परमेश्वराला अनिश्चित, अवास्तव, अपघात किंवा कवी कल्पना समजून संभावना हेटाळणी करू पाहतो.
वा वा वा. सुपर.
पण आई मानवाच्या मर्यादितपणाचाच गुण आहे.
हं, हं. हं, हं.
येथे संत मदतीला येतात. मर्यादित मीचा लय झाला की तेथे अमर्यादित तत्व उदित होते.
हं, हं.
हेही विज्ञानच आहे. वर्तुळ मध्याखेरीज वर्तुळ असत नाही, तसेच आहे हे.
हं.
प्रथम वर्तुळाचा मी हा मध्य आहे, तो बाहेर पडला की ते वर्तुळ एकतर नष्ट तरी होईल किंवा त्याला दुसरा मध्य तरी गावेल.
हं, हं. हं, हं. <laughs>
माणसाचा मी मेला की तात्विक दृष्ट्या माणूस मरतो, मर्यादित पण मरते. मात्र निसर्ग नियमानुसार मी रहित माणूस लगेच मरत नाही, म्हणजेच काही काळ देहधारणा शिल्लक राहते. मी मेला, मध्य मेला, वर्तुळ मोडले, परंतु येथे मानवी जगात प्रथम दर्शनी वर्तुळ लगेच मोडत नाही. म्हणजे मी गेल्यानंतर सुद्धा देह काही काळ राहतोच, देह राहतोच. जर वर्तुळ राहिले, देह राहिला तर त्याचा मालक कुणीतरी असायलाच हवा ना. पूर्वीचा मी गेला आणि तेथे तू किंवा परमेश्वर आला.
हं.
कमी दाबाच्या पट्ट्यात जास्त दाबाकडून हवा वाहते तसेच आहे.
हं, हं.
मी गेल्याने मध्यरहित वर्तुळ बाह्य ऊर्जा जास्त दाबाकडून कमी दाबाकडे वारा वाहतो तशी धावून येते. मी गेल्याने मध्यरहित वर्तुळामध्ये बाह्य ऊर्जा जास्त दाबाकडून कमी दाबाकडे वारा वाहतो तशी धावून येते.
हं. हं, हं. हं, हं. हं,
मी मेल्यानेच त्या बाह्य ऊर्जेतून बाहेरून आलेला खरा आत बाहेर तोच आहे, पण आतला गेला आणि बाहेर असलेला आत घुसला.
हं. हं, हं.
तर अशा मी मेल्यानेच तुचा जन्म होतो.
<laughs>
देवाकडे जाता आले नाही, देवाकडे जाता आले नाही तरी मी मेल्यास देवच जेथे पूर्वी मी किंवा मर्यादितता नांदत होती तेथे प्रवेश करतो.
हं, हं. वा. खूपच सुंदर, खूप सुंदर.
देव तर देव तर अनादी अनंत आहे, मर्यादित देहात तो कसा राहिला प्रश्न पडतो.
हं, हं, हं. हं, हं.
बरोबर आहे.
हं, हं.
अशा मी रहित देहात परमेश्वर प्रवेशला की बाह्य देह पूर्वीचाच राहिला तरी भाव पातळीला हा देह त्या अनादी अनंत परमेश्वराप्रमाणेच ज्याने आता मी रहित देहाचा ताबा घेतला आहे अनादी अनंत बनतो.
वा वा. हं, हं, हं. वा वा.
पूर्वीचा दरिद्री नारायण अद्वैत नारायण आणि अनंत नारायण बनतो.
हा. काय.
येथे काही करणे नसते, बनणे नसते.
हं, हं. हं.
मीला त्याच्या मर्यादित मित्वासकट परमेश्वराकडे जाता येत नाही, ही समज घेणे महत्वाचे आहे.
हं, हं.
म्हणूनच तो तुकारामाबद्दल चमत्कार सांगितला गेला.
हं, हं.
तुकाराम सदेह स्वर्गाला गेला हे अशक्य आहे, म्हणून तिथे क्लुप्ती करून त्याला न्यायला वैकुंठातून विमान आले असं सांगितलेलं आहे.
हं, हं. हं, हं.
खरं तर वैकुंठातून विमान आलं नाही, तुकाराम सदेह स्वर्गाला गेला नाही.
हं, हं. हं, हं.
फक्त वैकुंठात राहणारा जो अकुंठित पांडुरंग आहे तो तुकारामाचा मी मेल्यानंतर तुकारामाच्या हृदयात प्रवेशला आणि तुकारामामध्ये जे आमूलाग्र परिवर्तन झालं त्या परिवर्तनालाच असं म्हटले आहे की वैकुंठातून विमान आले आणि तुकाराम सदेह स्वर्गाला गेला.
वा वा वा. काय हा हा.
तुकाराम सदेह स्वर्गाला गेला नाही, कारण सदेह देह असताना स्वर्गाला जाणं म्हणजे त्या परमेश्वरी भूमीत जाणं शक्य नाही.
हं, हं.
जसं हातपाय धुतल्याशिवाय, मलिनता टाकल्याशिवाय पवित्र जागी आपणाला प्रवेश नसतो, तसंच मीची अपवित्रता गेल्याशिवाय, जीवाचं जीवत्व गेल्याशिवाय शिव तेथे येत नाही.
हं, हं. वा वा. काय दृष्टांत. हो, छान.
तर जीव गेला आणि त्याला असलेला लगत शिव तेथे प्रवेशला, असं हे सर्व ललित आहे.
हं, हं. हं, हं.
ज्याला आपण रूपकाद्वारे म्हटलं आहे की तुकाराम सदेह स्वर्गाला गेला, वैकुंठातून विमान आलं आणि त्यात बसून तो गेला, तसं नाही.
हं, हं. हं, हं, हं.
तुकारामातला जो राम आहे म्हणजे त्याचं जे बीज तत्व आहे ते जागं झालं आणि नावापुरता जो तुकाराम होता तो गेला.
हं, हं. हं, हं. <coughs> वा
त्यामुळे तुकाराम गेला आणि खराखुरा सखा राम म्हणजे सर्वांचा सखा मित्र पांडुरंग इथे आला.
वा.
अशा तऱ्हेने हा अनुभव समजून घेणे गरजेचे आहे. तर येथे काही करणे नसते, बनणे नसते. मीला त्याच्या मर्यादित मित्वासकट परमेश्वराकडे जाता येत नाही ही समज येणे महत्वाचे असते. प्रथम असहाय्यता, अगतिकता, मीचे मरणे आणि त्यानंतर मी रहित रिक्ततेत अंधारात आदित्याने उगवावे तसे त्याचे येणे संभवते. एखादा म्हणेल हे बोल फक्त बोलण्यापुरतेच आहेत, तर हे बोल बोलण्यापुरते नव्हेत. ज्याला स्वचा अंत साधला, ज्याला मी नष्ट करता आला, तो नष्ट झालेला मी आता परिपुष्ट होऊन विश्वात्मक होऊन साक्षीत्वात बाहेर उभा आहे.
हं, हं.
तर ज्याला स्वतः अंत साधला असा नष्ट मी विश्व मानव होऊन साक्षीत्वात अलिप्ततेत राहून मी रहिततेत हे सारे पाहू शकला, त्याला हे सारे अनुभवता येईल.
हं, हं.
मात्र हा अनुभव मीचा नसेल, मर्यादिताचा नसेल.
हं, हं.
हा अनुभव परमेश्वराने परमेश्वराला पाहण्यासारखा असेल. स्वतः अंत झालेल्या आरशात म्हणजेच देहात किंवा शुद्ध व पवित्र मनात परमेश्वर डोकावून पाहतो तो हा असा. साधुत्व म्हणजे स्वच्छ नितळ पारदर्शी निर्मळ आरसा, तेथे परमेश्वर डोकावून पाहतो. हेच ते आशीर्वाद जे वाऱ्याबरोबर सर्व दूर पसरणाऱ्या चंदन सुवासाप्रमाणे साधू संतांनी तुमच्या आमच्यासाठीही प्रवाहित केले आहेत. अस्तु.
धन्यवाद.
आता क्रमांक एकोणीस चिंतन किरण, क्रमांक एकोणीस चिंतन किरण आहे.
हम्म.
नाव आहे रिकाम्या दुकानाचा रिकामा मालक.
अच्छा, रिकामा दुकानाचा रिकामा.
रिकाम्या दुकानाचा रिकामा मालक.
हो. हम्म
त्या समोरच्या दुकानात एकावर एक रचलेले खोके आहेत.
हम्म
काही बिस्किटे, फरसाण आणि तर काही उदबत्त्या, चॉकलेट्स, ड्राय फ्रुट्सनी भरलेले आहेत.
हम्म
दिवस तेजीचे आहेत. गणपती सण जवळ येत आहे. लवकरच ते दुकान माणसाने गजबजून जाणार आहे. पैशाचा छनछनाट आणि नोटांची चळत तेथे रिकामी होणार आहे. लोक झपाटल्यासारखे धूप, ऊद, अगरबत्त्या, सुगंधी द्रव्ये, अत्तरे आणि पूजा साहित्य घेऊन तेथून बाहेर पडणार आहेत.
हम्म
त्याच्या बदल्यात ते आपले खिसे रिकामे करणार आहेत.
हम्म
पैसे संपवून द्रव्यनाश घडवून ते सुगंधी धूर करणार आहेत.
हम्म
चारी दिशा सुगंधी धुराने कोंदाटून आणि आसमंत गणेश वंदन गाणाऱ्या कॅसेट्सनी भारून व भरून दहा बारा दिवस समाधानाच्या मस्तीत व धुंदीत ते राहणार आहेत. वर मोदक व प्रसाद भक्षणाच्या आकंठ ढेकराही देणार आहेत. हे असेच वर्षानुवर्षे चालत आले आहे. त्या दुकानात चार कामगार आहेत. एरवी जरासा आळस जांभळी द्यायला मोकळे पण त्यांना असले तरी गणपतीचे दहा बारा दिवस त्यांना अजिबात पसंत नसते.
हम्म
गिराईक तुंबू नये, खोळंबू नये याची काळजी घ्यावी लागते ना. ते तसे आहे ती सुस्वभावी व चपळ.
हम्म हम्म.
मालकाच्या आर्थिक हित व स्थैर्यात त्यांचे स्वतःचे हित सामावले असल्याची त्यांना खात्री आहे.
वा.
मालक मात्र स्वतः आहे उदासीन.
हम्म
दुकान आहे म्हणून माल आहे, माल आहे म्हणून गिराईक येत आहे, माल खपत आहे, पैसा येत आहे, ते आपापल्या गतीने चालत असल्याची त्याची खात्री आहे. त्या मालकापेक्षा अधिक उत्साह आहे त्याच्या हितचिंतकाला. त्यांना सारखे वाटत असते की मालक इतका उदासीन का?
हम्म
तो शेजाऱ्याच्या दुकानदारा तो शेजारच्या दुकानदाराप्रमाणे स्पर्धात्मक बाजारामध्ये स्पर्धा का करीत नाही?
हम्म हम्म
अधिकाधिक माल, मालाची खरी खोटी जाहिरात आणि जाहिरातीच्या भूल भुलैयात लोकांना गुंतवून मालक अधिकाधिक गिराईके का हा आपला मालक अधिकाधिक गिराईके का खेचीत नाही?
हम्म हम्म हम्म
त्याने असे मायाजाल आपल्या दर्जेदार मालाचे किंवा किंचित दर्जा असलेल्या मालाचेही विणावे की कोळ्याच्या जाळात अडकणाऱ्या किड्या मुंग्याप्रमाणे गिराईके या दुकानाकडे खेचली जावीत.
असेही वाटत असे मालकाच्या हितचिंतकांना.
हं.
त्या हितचिंतकात त्याचे एक दोन नातलगी होते, विनापाश विनापाश संसार नसलेले, परंतु या दुकानदाराची काळजी अधिक वाहणारे, काही परस्पर विरोधी स्वभावाचेही होते.
हं, हं.
एकाला खरी काळजी मालकाच्या हिताची, तर दुसऱ्याला काळजी त्या दुकानाच्या योगे आपलीही किडूक मिडूक वस्तू खपवून चार दोन पैसे मिळतील याची. संसार कुणाचा आणि काळजी कुणाला? मात्र एकाची मात्र एकाची काळजी खरी खुरी अंतःकरणपूर्वक, तर दुसऱ्याची काळजी देखाव्यापुरती.
हं, हं.
त्या मालकाच्या काळजीचे ओझे मालक सोडून इतर जन इतरे जण वाहत होते हेच खरे. मालक म्हटले की त्याच्याकडे ये जा करणारे इतरही असतातच.
हं, हं.
पूर्वी तसे बरेच होते, आता आहेत एक दोनच, तेही नेमके मालकासारखेच.
हं, हं.
दोस्तान्यातील भागीदार, दोस्ती तरी कुणाशी व कुणाची.
हं, हं.
मालक उदासीन असल्यामुळे पूर्वी त्याच्याकडे येणारे सात आठ जण त्याच्यापासून पांगले होते, दूर झाले होते.
हं, हं.
पूर्वी अड्डाच होता तो सारा व्रात्यपणा, शेरेबाजी आणि ताशेरे, इतरांची मापे काढणे चालायचे तेथे.
हं, हं. हं, हं.
मात्र त्या तशा झंझावाताती, विकृत व दूषित वातावरणाती मालकाच्या स्थितप्रज्ञतेमुळे फरक पडला होता.
हं, हं.
सारे ढग पांगले होते, व्रात्य पळाले होते, ते शेजारच्या समोरच्या दुकानात वळचणीला गेले होते.
<laughs>
आता त्यांचे दुरून शरसंधान चाले मालकावर आणि त्याच्याकडे येणाऱ्या नेमक्या मोजक्या एक दोन जणांवर. आता त्यांचे चाळे दुरून सुरू झाले होते. पण त्याचाही काही उपयोग नव्हताच नव्हता त्या दोघात.
हं, हं.
पण त्याचाही काही उपयोग नव्हताच नव्हता. मालक आणि त्याचा नवा मित्र या दोघात आस्था होती, हृदयाची ओढ होती.
वाह!
मालकाविषयी अकृत्रिम प्रेम होते त्यांना. त्या हा म्हणजे आता जे दोघे येत तेच होते, बाकी सर्व गेले होते.
हं, हं. हो, हो.
आणि बाकीचे लांब जाऊन जरी चेष्टा करत असले तरी त्याचा उपयोग काही त्याचा उपयोग होणार नव्हता.
हो. बरोबर.
कारण मालक आणि त्याच्याकडे येणारे हे दोघे जण यांच्यामध्ये हृदयाची ओढ होती, हृदयाची ओढ होती, मालकाविषयी अकृत्रिम प्रेम होते त्यांना.
हं, हं. हं, हं. बरं.
त्या दोघांपैकी एक हुशार पण नोकरी चाकरी व्यवसाय नसल्यामुळे इतरांना फुकट गेलेला वाटत असे, मात्र तसे नव्हते.
हं, हं. हं, हं.
म्हणजे आमचे हा मग नंतर सांगतो, मात्र हे कोण ते नंतर सांगतो तुम्हाला.
<laughs> हो, हो.
मात्र तसे नव्हते.
काही हरकत नाही. हो.
तो चांगलाच उत्कट आणि परमेश्वराचा लाडकाही होता.
हं.
दुसरा वारा वादळ सोसून बाहेर पडलेला आणि निवांतपणे शांतीच्या किनाऱ्याला वस्ती करून राहिलेला होता.
हं, हं. हं, हं.
तर असे हे तिघे, मालक व ते दोघे, दिसायला तिघे पण कमी जास्त फरकाने अंतरीचा गुण एकच असलेले यदृच्छा वहित होते ते.
हं, हं. हं, हं, हं.
यदृच्छा वहित होते ते म्हणजे परमेश्वरी इच्छेने वाहत वाहत ते जसे आले तसे होते ते.
हं, हं. हं. एकत्र आले. हं, हं.
म्हणजे म्हणजे जे जसे होते ते तसे योग्यच होत असते अशा विश्वासाने आलेल्या क्षणाकडे तटस्थतेने पाहणारे.
हं. वाह, वाह, वाह!
यदृच्छा वहित याचा अर्थ म्हणजे जे जसे होते ते तसे योग्यच होत असते अशा विश्वासाने आलेल्या क्षणाकडे तटस्थतेने पाहणारे.
छान. हं, हं. योग्यच होतं. वा वा.
असे पाहता पाहता जीवन अगदी सरळ, सुसंवादी आणि नेमस्ततेने प्रवाहित होत असते असा त्यांचा विश्वास होता.
हं, हं.
ईश्वरी जगात कुठेच काही चुकत नसते, तेथे गोंधळ नसतो, एक स्वयंशिस्त असते तेथे.
हं, हं.
तर हे तिघे म्हणजे तीन खोके होते.
हं, हं.
या खोक्यात काही माल नव्हता.
हं, हं.
देह वेगळा आले, एक मालक आणि दुसरे दोन त्याचे मित्र.
हं, हं.
तरी थोडाफार जन्माबरोबर काही प्राक्तनाचा माल त्याने आणला असेल तेवढाच, तोही संपून ते आता रिकामे झाले होते.
हं, हं.
असे रिकामे की ज्यात कार्यकारण संबंधाचा माल पुन्हा भरला जाणे शक्य नाही.
<laughs> क्या बात!
त्यांच्या देहाला वेगळा आला म्हणजे वेगवेगळा मालक नव्हता. देह तीन, नावे तीन, संस्कार वेगवेगळे, प्राक्तन वेगळे व संचिती वेगवेगळे होते.
हं, हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
मात्र त्यांची पूजा पूजा ते सकळ अकर्तव्य या भावनेने अभावाची पूजा मांडली होती, सजवली होती त्यांनी.
हं, हं. वा वा.
अभावाची पूजा म्हणजे तरी काय?
हं.
अभाव, भाव म्हणजे भाव याचा अर्थ हेतू आणि अभाव म्हणजे हेतू नसणे, इच्छा अपेक्षा ईषणा नसणे, काही बनणे बनवणे घडणे घडवणे असे काही नसणे.
हं, हं. अच्छा. हं, हं.
जेव्हा हेतू रहित, अपेक्षा रहित, भावभावना विरहित क्रियमान चालू असते तेव्हा कार्यकारण संबंध जन्माला आला तरी त्याचे भोगणे दुसराच कुणीतरी भोगत असतो. कारण ते कार्य तो कार्यकारण संबंध ज्यांच्या वाट्याला आला ते मात्र कार्यकारण संबंधाच्या पलीकडे अभावात असतात. म्हणून मग अशा वेळेला हा कार्यकारण संबंध कोणाला भोगावा लागतो कसे ते नीट पाहूया. जेव्हा स्वतः म्हणजे विशिष्टाचा नामाचा रूपाचा अंत सहज भावात होतो किंवा साधला जातो तेव्हा व्यक्तीचा व्यक्तिभाव किंवा मी देह आहे मन आहे हा भाव नष्ट होतो. असा भाव नष्ट होणे म्हणजेच अहंभाव नष्ट होणे. असा स्व अंत झालेला अहंभाव नष्ट झालेला कोण असतो? केवळ रिकामा खोका. असा रिकामा किंवा रिक्त कधीही स्व नसतो, मी नसतो, मर्यादित नसतो.
हं.
रिक्तता ही अमर्यादित, अनंत, अनादी आहे. रिक्तता म्हणजे अवकाश, मोकळीक. अशा अवकाशात मोकळीकीमध्ये जगातील सारे स्वातंत्र्य म्हणजे सर्व स्वंत सर्वस्व सर्व माणसांचं किंवा सर्व पशु पक्षी जीवांचं जे तंत्र ते अशा अवकाशात मोकळीकीमध्ये जगातील सारे स्वातंत्र्य सामावलेले असते.
हं, हं.
असे स्वातंत्र्य मीला जरूर नसते, पण त्याला किंवा सद्वस्तूला असतेच असते.
वा.
सद्वस्तू म्हणजेच तर परमेश्वरच, म्हणजे तर परमेश्वरच. अशा रिकामपणातील ते तिघे होते, रिकामे होते. ब्रह्मा विष्णू महेश हे सुद्धा रिकामेच आहेत. ते रिकामे असल्यानेच त्यांच्याद्वारे जगाची उत्पत्ती, स्थिती व लयाचे महान कार्य साधले जात आहे. ते कार्य साधणारे ते कार्य साधणारे आहे कैवल्य, फक्त ते त्रिगुणात परिवर्तित झाले आहे.
कै त्रिगुणात याचा अर्थ त्रिगुण इथे फक्त तीन शक्ती, उत्पत्ती स्थिती लय अशा शक्तींना म्हटलेलं आहे त्रिगुणात. म्हणून ब्रह्मा विष्णू महेश हे कैवल्यच आहे, परंतु ते परंतु ते त्रिगुणात म्हणजे उत्पत्ती स्थिती लयात कार्यरत आहे ते. म्हणून अशा कैवल्याला कैवल्य साधक कैवल्य असं म्हणतात. अशा अशा म्हणून अशा कैवल्याला साधक कैवल्य असे म्हणतात.
हम्म.
कैवल्य म्हणजे तर केवळ असणे, ते तर आहे मौन, ती शांतते पलीकडील शांतता आहे.
हम्म.
तेथे करता नाही मात्र आशय आहे. सारा विश्वाचा आशय आहे त्या शांततेत, तो आशयच पुन्हा पुन्हा नवनवीन मांडणी करतो.
हम्म.
म्हणजे कैवल्यातील जो आशय आहे तो वरच्यावर यादृच्छिक म्हणजे रॅन्डमली हालचाल करतो आणि त्याच्यातून नवीन नवीन दृश्य येतात.
वा वा. हम्म. हम्म.
इथे प्रत्यक्षात कैवल्य काही करत नाही, परंतु कैवल्याच्या असण्यामुळे ज्या तीन गोष्टी घडतात त्या तीन गोष्टी म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे उत्पत्ती स्थिती लय या तीन अवस्था. म्हणून कैवल्य स्वतःहून काही करत नसले तरी त्याच्या असणेपणात जेव्हा हिंदोळे निर्माण होतात तेव्हा ब्रह्मा विष्णू महेश रूपी ब्रह्मा विष्णू महेश रूपी काही न करणाऱ्या कैवल्यात त्रिगुणी कैवल्याचा साक्षात्कार होतो.
हम्म. वा, हिंदोळे सुंदर. हम्म. गुड गुड
तो हा मात्र आशय आहे, सारा विश्वाचा आशय आहे त्या शांततेत तो आशयच पुन्हा पुन्हा नवनवीन मांडणी करतो, मनोहारी रंगसंगती साधतो, विसंवाद आणि सुसंवाद त्यांच्या परस्पर छेदातून ब्रह्मसंवाद साधतो.
हम्म. हम्म. हम्म.
जोपर्यंत रिक्तता, अभाव, अकर्तव्याची पूजा साधत नाही तोपर्यंत तोपर्यंत निव्वळ मुक्ती असंभवनीय आहे. मात्र तशा मुक्तीत सर्व सृजन आहे, तो आहे ब्रह्मभाव. कसे ते पहा. तुकोबा काय म्हणतात ते पहा. तुकोबा सुद्धा रिकामा खोकाच आहे. ते काय म्हणतात पहा.
हम्म. हम्म.
उदासीनाचा देह ब्रह्मरूप, नाही पुण्य पाप लागतो त्या, अनुताप अग्नी अग्नीच्या ज्वाळा, नाही मृगजळा विजो येतो, दोष ऐशा नावे देहाचा आदर, तुटालेले अंतर अहंभावे, तुका म्हणे जाय नासून या खंती, तवची हे चित्ती बद्धता ते.
हम्म. वा. हम्म. हम्म. क्या बात.
अर्थात जे कोणी देहादी प्रपंचाबाबत उदासीन आहेत त्यांना पापपुण्याच्या बंधनात पडण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
हा. हो हो.
ते त्या पलीकडे असतात.
हम्म.
त्यांच्या अंतरंगात अनुताप वैराग्यरूपी अग्नी धगधगत असतो. त्याचा प्रपंचाच्या मृगजळाने वा भ्रामक हा तर अशा वैराग्यरूपी अग्नीचा प्रपंचाच्या मृगजळाने किंवा भ्रामक सुखाच्या शिंपण्याने विझण्याचा संभवच नसतो.
हम्म. हो.
जे ब्रह्मरूप आहेत त्यांना कुणीही चावू शकत नाही.
हम्म.
मी व माझेपणाने आत्मबुद्धीने देहाचा आदर सन्मान करणे हेच महादोषाचे कारण आहे.
हं, हं.
मी व माझेपणाने देहाचा आदर सन्मान, आता इथे आत्मबुद्धीने देहाचा आदर याचा अर्थ एवढाच आहे, मी व माझेपणाने देहाला आणि मनाला आत्मा समजणे ही जी आत्मबुद्धी म्हणजे खऱ्या अर्थाने अनात्मबुद्धी आहे, तेच हे महादोषाचे कारण आहे.
हं, हं. खऱ्या अर्थाने. वा. वा.
त्यामुळे अंतरंगात अहंकाराचा कोंब फुटतो व तो बळकटी बळकटी होतो.
हं, हं.
जोपर्यंत देह अहंकाराची खंत नाश पावत नाही तोपर्यंत चित्त बद्धावस्थेत असते.
हं, हं.
जोपर्यंत देह अहंकाराची खंत नाश पावत नाही तोपर्यंत चित्त बद्धावस्थेत असते, मोक्ष दूर राहतो.
हो हो. नाश पावत नाही तोपर्यंत.
सारे काही रिक्तता, अभाव, शून्यता आणि निशब्द शांततेतच जन्मते, वाढते व नाश पावते. शेवटी जीवन हे रिक्त पडद्यावर, मोकळ्या स्वच्छ पडद्यावर काही काळासाठी उमटणाऱ्या चित्रांप्रमाणे आहे. चित्रात जीवन शोधता येत नाही, चित्रातील पोपट उडत नाही, चित्रातील माणसे बोलत नाहीत.
हं, हं. हं, हं.
मात्र या जगात चालती बोलती माणसेही वेगवेगळ्या पातळीवरील चित्रेच आहेत. ती सुद्धा जरी बोलताना दिसली तरी ती वेगळ्या पातळीवरील चित्रेच आहेत.
वा वा. हं, हं.
तसे ते पुढील भेटीत पाहूया. तोपर्यंत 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 अनुसंधानात राहा. खोका रिकामाच असणे महत्वाचे आहे. तो भरण्याचा अट्टहास अयोग्यच नव्हे काय? काय आपण रिकाम्या दुकानाचे रिकामे मालक आणि त्याच्या उर्वरित दोन मित्रांसारखे असू शकता का?
हं.
अस्तु.